मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून ही माहिती सर्व लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची माहिती देत आहे नोटिफिकेशन मार्फत तुमच्या मार्फत लवकरात लवकर पोहोचण्यास मदत होईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत, जर शिंका वारंवार येत असतील तर त्याचे उपाय काय काय करायचे आणि किती प्रमाणामध्ये, क्वांटिटी किती पाहिजे प्रत्येक गोष्टींची, हे आपण आज बघणार आहोत. तर पहिला उपाय आपला बघूयात आपण. विड्याचं पान घ्यायचं आहे तुम्हाला, विड्याच्या पानाला वाळवायचं आहे आणि वाळवून त्याची जी राख होते ती राख तुम्हाला सुंगायची आहे. दिवसातून एक ते दोनच वेळेस तुम्हाला ही राख सुंगायची आहे आणि अशाने देखील तुमच्या शिंका वारंवार जर येत असतील किंवा सर्दीचा देखील त्रास होत असेल किंवा धुळीची जर ॲलर्जी तुम्हाला होत असेल तर ती ॲलर्जी देखील कमी होण्यास मदत होते. तर दुसरा उपाय बघूयात आपण. दुसरा उपाय खूप सोपा आहे. कोथिंबीर घ्यायची आहे तुम्हाला, कोथिंबीर चिरायची आहे, चिरून त्याला थोडंसं खलबत्त्यामध्ये म्हणजे जास्त पेस्ट पण नाही बनवायची, थोडंफार ह्याला कुटायचं आहे. कुटून ह्याचा जो वास येतो तो वास तुम्हाला घेत राहायचा आहे. तर याच्याने देखील शिंक तुमच्या शिंका कमी होण्यास मदत होते. तिसरा उपाय बघूयात आपण. कचोरा घ्यायचा आहे, नागरमोथा घ्यायचा आहे. तर हे दोन्ही तुम्हाला मिक्स करायचं आहे. याला शिजवायचं उकळायचं काहीच नाहीये, फक्त ड्रायच तुम्ही ह्याला मिक्स करायचं आहे, थोडंसं कुटायचं आहे आणि कुटून ह्याचा जो पावडर जी होती त्याचा देखील तुम्हाला वास घ्यायचा आहे. याच्याने देखील शिंका येण्यास प्रमाण भरपूर भरपूर प्रमाणामध्ये कमी होते. आणि जास्तीत जास्त जर हिवाळ्यामधल्या जर शिंका असतील तर नागरमोथाचा तुम्ही वापर करा, याच्याने भरपूर प्रमाणामध्ये शिंका कमी होण्यास मदत होते. चौथा उपाय बघूयात आपण. तुम्हाला काढा बनवायचा आहे, सुंठ घ्यायचा आहे, मिरे घ्यायचे आहेत, लवंग घ्यायचं आहे, आता थोडीशी दालचिनी घ्यायची आहे आणि तुळशीची पानं घ्यायची आहेत. तर हे सर्व काही तुम्हाला कमी कमी क्वांटिटीमध्ये मिक्स करायचं आहे. काढा परफेक्ट काढा कसा बनवावा सर्दी का सर्दीसाठी कफासाठी यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे तो व्हिडिओ, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि तशा पद्धतीने तुम्ही जर काढा बनवलात तर तुम्हाला सर्दी कफापासून लवकरात लवकर सुटका होते. आणि ज्या लोकांना खूप दिवसापासून सर्दी कफाचा त्रास आहे, सतत नाक गळत राहणे किंवा जास्त प्रमाणामध्ये शिंका येणे, कफ पडणे, तोंडातून बेडका पडणे असे ज्यांना त्रास असतात तर ते देखील त्रास या काढ्याने कमी होतात. तर हा काढा बनवून झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये मध किंवा थोडासा गूळ मिक्स करून प्यायचा आहे. ज्या लोकांना कडवट काढा आवडत नाही त्यांनी गूळ किंवा मध टाकून मिक्स करून पिऊ शकता. पण गूळ आणि मध हे जे आहे तुम्हाला काढा जेव्हा तुम्ही शिजवता तेव्हा त्याच्यामध्ये ॲड करू नका. जेव्हा तुम्ही गॅसवरून उतरवून कपमध्ये किंवा एका बाउलमध्ये काढून घेता तेव्हाच तुम्हाला गूळ किंवा मध मिक्स करायचा आहे. शिजताना गूळ आणि मध मिक्स करू नका, तर त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते, त्याच्यामुळे शिजताना कधी टाकायचं नाही. तर गुळाचे आणि मधाचे देखील कफासाठी भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतात, त्याच्यामुळे गूळ आणि मध कंपल्सरी जर तुम्ही काढ्यामध्ये टाकून पिलात तर तुम्हाला अजून जास्त त्याचे फायदे होतील. तर अशा पद्धतीने हा काढा बनवायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये तुम्ही भीमसेनी कापूर जाळू शकता. गोष्ट म्हणजे तुम्ही घरामध्ये भीमसेनी कापूर जाळू शकता. एक छोटीशी कापूरदानी मिळते जे की ती लाईटवरती चालते, तर त्याच्यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापूरचे दोन ते तीन वडे टाकायचे आहेत आणि त्याच्यावरती टायमिंग असतो पंधरा ते वीसच मिनिट तुम्हाला ते स्विचला लावून ठेवायचं आहे. पण आणि दारा खिडक्या सगळ्या बंद करायच्या आहेत, त्याचा वास पूर्ण घरामध्ये आला पाहिजे. तर त्याच्याने देखील व्हायरल इन्फेक्शन, सर्दीसाठी, खोकल्यासाठी, कफासाठी आणि डोकेदुखीसाठी त्याचे भरपूर प्रमाणामध्ये फायदे होतात. तर अशा पद्धतीने अशा पद्धतीने हे उपाय करून तुम्ही स्वतःचा इलाज करू शकता. निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे जे की तुमचे बरेचसे जुने आजार कमी करते. आजूबाजूलाच वनस्पती असतात पण तुम्हाला त्या वनस्पतींचे फायदे माहिती नसतात. तर मी माझ्या चॅनलमार्फत बरेचसे काही याआधी देखील वनस्पतींची माहिती दिलेली आहे, इथून पुढेही देत जाईन. तर जे काही माहिती मी देत आहे पुरेपूर त्याचा फायदा घ्या. घरचा वैद्य व्हा, घरच्या घरी तुम्ही बरेचसे तुमचे आजार बरे करू शकता. केमिकलपासून बनवलेल्या औषधांपासून दूर राहा, जेणेकरून तुमचं शरीर देखील स्वस्थ राहील. अशक्तपणा किंवा ज्या काही गोष्टी केमिकलचे मेडिसिन खाऊन होतात त्या गोष्टी आयुर्वेदिकच्या औषधांनी होत नाहीत. फक्त त्याचं प्रमाण किती पाहिजे हे खूप मॅटर करतं आयुर्वेदामध्ये. तर पहिल्यांदा प्रमाण तुम्ही समजून घ्या आणि त्याच्यानंतरच कुठलीही औषधं तुम्ही आयुर्वेदिकची घेत जा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.